पण मला मिळावं यासाठी 1001% जास्तीचे जास्त प्रयत्न या माणसाने केले आणि मला आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचं आंबेगाव तालुक्याचं अध्यक्षपद दिलं. यात शरदरावचा खाण्याचा नाही, सिंहाचा वाटा. आणि त्यांची इच्छा होती का तुम्ही व्हावा म्हणून आम्ही सुद्धा ते पण त्यावेळेस घेतलं. परंतु आंबेगाव तालुक्यातली कुस्ती मोठी व्हावा, आंबेगाव तालुक्यात कुस्तीगीर घडावा ह्याच्यासाठी प्रत्येक गावोगाव जाऊन, प्रत्येक आखाड्यात जाऊन, त्या ठिकाणी ग्रामस्थाशी बोलून, मुलांशी बोलून, शाळेत जाऊन, शाळेच्या शिक्षकांशी चर्चा करून पैलवान क्षेत्रात आपल्या तालुक्यातले पैलवान कसे तयार होतील या दृष्टीने फार मोठा प्रयत्न यांचा दरवर्षी सातत्याने असतो. मग त्यासाठी कुस्ती स्पर्धा असो, क्रीडा संकुलनावर त्या ठिकाणी आयोजन केलं जातं कुस्ती स्पर्धेचं. परंतु तालुक्यातून काय म्हणावं अशी पैलवान आपल्याला काही मिळते नाही बा, तरी पण चांगले पैलवान आपल्या तालुक्यात आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही गेल्या वर्षी आपण युवा केसरी, महाराष्ट्र केसरी स्पर्धा कळंबमध्ये सुद्धा घेतल्या. त्या कुस्ती स्पर्धा घेण्यामागं शरदरावचा फार मोठा हातभार त्या ठिकाणी आणि फार मोठा मोलाचं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी मिळालं. आणि आज ह्या शरदरावांचा वाढदिवस आणि अनावरण तुम्ही सर्व मंडळी होती, त्यांना फोन केला, ते म्हटले मी पण इथं. मग म्हटलं एक 5 मिनिटं येऊन जा, केक कापून तुम्ही जावा. तर शरदरावला मी आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघ आणि आता आंबेगाव तालुका उबाठा तालुका प्रमुख या नात्याने सर्व शिवसैनिक आणि सर्व पत्रकार बांधव यांच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ज्यांची नव्यानेच आता तालुका उबाठा गटाचे तालुका प्रमुख म्हणून ज्यांची निवड झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या तालुक्याची कायापालट दिसते, कारण नितीन भालेरावची एंट्री आणि तालुक्यामध्ये कायापालट होणे म्हणजे उबाठा गटाची ताकद या तालुक्यामध्ये जरा थोडी उंचावलेली दिसते, भारदार दिसते. आणि कसं आहे, वाढत्या घरचा असला म्हणजे पत्रकार बंधूंनी ओळखायचे पुढे इलेक्शन आहे आणि आपला नाही का
घरचा वाढतो,
हा घरचा माणूस आहे, घरचा वाढते आहे. तर साहेबांची एंट्री असल्यामुळं साधारणपणे तालुक्यामध्ये कायापालट झालेली असं मला वाटतंय, कारण यांची एंट्री म्हणजे एक तालुक्यामध्ये दमदार व्यक्तिमत्व म्हणून नाही का संबोधलं जातं. आणि ज्यांचा बड्डे आहे ते गाडे सर. गाडे सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर गाडे सरांनी अनेक तालुक्यामध्ये जाऊन मार्गदर्शन केलेत, अनेक मल्ले तयार केलेले आहेत, एका स्पोर्टमध्ये पण आहेत, कुस्ती क्षेत्रामध्ये पण आहेत. तर अशा पद्धतीने आहे. तर खऱ्या अर्थानं पाहिलं तर आकाशामध्ये चंद्र आहे आणि चंद्रावरती डाग आहे. जो सर्वांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे ना, तो गाडे सर आपल्या गाडे सर आणि भालेराव सरांच्याच प्रेमाचा एक भाग आहे. असं आहे. तर आपल्या पत्रकार बांधवांच्या वतीने ज्यांची नव्याने नियुक्ती झाली ते तालुका प्रमुख त्यांचा सत्कार करण्यात आहे. तरी पत्रकार संघाच्या वतीने
बरं का अमोल सर, फोटो एक बाहेर घेतला असता, ग्रुप सगळा आला असता. त्यांचा.
Happy birthday to you, happy birthday to you Sharad ji, happy birthday to you Sharad ji, Sharad ji, happy birthday to you Sharad ji.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य.